श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, आयुष्यातील सर्वात मोठी चूक ही आहे की ज्या चुकीपासून आपण काही शिकू शकत नाही. जेव्हा आपले मन कमकुवत असते तेव्हा परिस्थिती मन बनते आणि जेव्हा आपले मन स्थिर असते तेव्हा परिस्थिती आव्हान बनते. देव म्हणतो, जेव्हा तू इतरांच्या दुःखावर हसायला लागतो, दुष्ट शरीरात राहणारे व्यक्तीला कधीही मारता येत नाही. तुम्हाला कोणत्याही सजीवांसाठी चांगले करण्याची गरज नाही. वेळ आपल्याला शिकवते की आयुष्य कोणाचीही वाट पाहत नाही आणि कोणाचीही वाट पाहू शकत नाही. जो सर्वोत्कृष्ट खेळाडू आहे त्याच्यासोबत आयुष्यही खेळते. प्रत्येकाच्या वेदना सारख्याच असतात, पण प्रत्येकाचे भाव नेहमी वेगळे असतात. काही निराश होऊन बिघडतात तर काही संघर्ष केल्यावर चमकतात. माणसाला त्यांच्या कृतीच्या संभाव्य परिणामामधून मिळणारा विजय वर किंवा लाभ किंवा तोटा असू शकतो. जर तुम्ही तुमच्या चुकांमधून काही शिकलात तर चुका माफ आहेत आणि जर तुम्ही शिकला नाही तर तुम्ही चुकीचा सोपा निर्णय तुमचा आहे. लक्षात ठेवा, समस्या तितक्या शक्तिशाली नसतात जितक्या आपण त्यांना मानतो. रात्रीने सकाळ होऊ दिली नाही असे कधी ऐकले आहे का? चुकीचे शोधणे नेहमीच चुकीचे नाही. तुम्हाला फक्त स्वतःपासून सुरुवात करावी लागेल. गरजेचं नाही प्रत्येक वेळी तुमचे शब्द बरोबर समजले जातील. म्हणूनच कधी कधी शांत राहणं चांगलं असतं. जे जितकं शांत असतं तो आपल्या बुद्धिमत्तेचा त्या प्रमाणात वापर करू शकतो. देव म्हणतो, टीकेला घाबरून पण आपले ध्येय कधीही सोडू नका, कारण ती कारण्याचेच मत साध्य करतात. तुमचा पराभव किंवा विजय तुमच्यावरच अवलंबून असतो. म्हणूनच जर तुम्ही स्वीकारलात तर पराजय होईल आणि जर तुम्ही निश्च तुमचा निश्चय ठाम असेल तर विजय होईल. सर्वात हुशार आणि सर्वात स्थिर मनाचा माणूस जो आहे, जो यश मिळवल्यानंतर गर्विष्ठ होत नाही आणि अपयशी झाल्यावर दुःखात बुडत नाही. तुमची स्तुती होत असेल तर तुम्हाला अधिक सावध राहण्याची गरज आहे. आयुष्यात स्वतःची तुलना कोणाशीही करू नका. तुम्ही जसे आहात तुम्ही सर्वोत्तम आहात.
माणूस त्यांच्या श्रद्धेने बनतो. स्वतःच्या विश्वासाप्रमाणे तो मनावर विजय मिळवणारा बनतो. त्यांच्यासाठी मनच सर्वात चांगला मित्र आहे. पण जो हे करू शकत नाही त्यांचे मन त्यांचे सर्वात मोठे शत्रू बनतात. सहमत असाल तर होय, मी सहमत आहे असं टाईप करा आणि नाईन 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 असं टाईप करून आपली उपस्थिती दर्शवा. देव म्हणतो, नकारात्मक विचार येणार हे नक्की, पण तुम्ही किती त्यांना महत्त्व देता हे तुमच्यावर अवलंबून आहे. नेहमी लक्षात ठेवा की तुम्हाला चांगले दिवस बनण्यासाठी वाईट दिवसांची लढाई करावी लागेल. आयुष्यात कोणतीही गोष्ट शाश्वत नसते, त्यामुळे स्वतःवर जास्त ताण घेऊ नका, कारण परिस्थिती कितीही वाईट असली तरी ती बदलतेच. गरजेपेक्षा जगात संकटे देणारा माणूस कितीही मोठा असला तरी तो देवाच्या कृपेपेक्षा कधीच मोठा असू शकत नाही. वीणाचा सर्वात मोठा स्रोत म्हणजे त्यांचे स्वतःचे विचार. त्यामुळे मोठा विचार करा आणि जे मन जिंकले आहे ते जिंकण्यासाठी नेहमी स्वतःला प्रेरित करा. त्याला आधीच देवाची प्राप्ती झाली आहे, कारण त्याने शांती प्राप्त केली आहे. अशा माणसासाठी सुख, दुःख, थंडी, उष्णता आणि मोठा अपमान सारखाच असतो. अडचणी फक्त चांगल्या लोकांवरच येत असतात, कारण फक्त त्या लोकांना त्या उत्तम प्रकारे पार पाडण्याची शक्यता असते. त्यांची ते पार पाडण्याची क्षमता देवाला माहीत असते. कुणी काहीही बोलले तरी शांत राहा, कारण सूर्य कितीही प्रकाश असला तरी समुद्र आटत नाही. देव म्हणतो, ज्यांच्याजवळ तुमच्यासाठी काहीच किंमत नाही तिथे थांबणे अयोग्य आहे, मग ते कोणाचे घर असो किंवा कोणाच्या मनात. जेव्हा कोणी आपला हात आणि सोबत राहणे दोन्ही सोडतो तेव्हा एकाला तरी कोणाच्या रूपात थांबावे लागते. आपल्याला कोणाच्या तरी एकाच्या रूपात आपले बोट धरायला पाठवतो. मनावर ताबा न ठेवणाऱ्यांचे मन हे त्यांच्यासाठी शत्रूप्रमाणे वागते. तिने श्रद्धेने इच्छित गोष्टीचा सतत विचार केला तर त्याला हवे ते मिळू शकते. जगासमोर जो जिंकतो तो जिंकतो असे नाही, तर कोणत्या नात्यासमोर कधी कुठे काय करावे, काय बोलावे, ज्याला हे माहीत आहे तो देखील विजेता आहे. जे बुद्धी सोडून भावनेने वाहून जातात त्याला कोणीही मूर्ख बनवू शकतो.
आधीच्या काळी मिळालेल्या गोष्टींची किंमत कमी होती आणि त्या गोष्टींची काळानंतर किंमत गमावतात. माणसाला त्यांच्या कृतीच्या संभाव्य परिणामामुळे मिळणारे बक्षीस हे फार नुकसान प्रसन्न करतात. आठवण इत्यादींच्या चिंतेने ग्रासून जाऊ नये. आत्मा जुन्या शरीराला जसे आहे तसे सोडतो. जसे माणूस आपले जुने कपडे काढून नवीन कपडे घालतो. पाण्यात तरंगणाऱ्या बोटींप्रमाणे वादळ तिला ध्येयापासून दूर घेऊन जाते. त्याचप्रमाणे इंद्रिय सुख माणसाला चुकीच्या मार्गावर घेऊन जाते. तुमचा विश्वास डोंगर हलवू शकतो, पण तुमच्या मनातील शंका दुसरा डोंगर बनवू शकते. देव सांगत आहे, संधीच्या दरवाजे उघडते, कर्ज माफ होते, बिले पूर्णपणे भरली जातील, तुमची आर्थिक परिस्थिती कायमची बदलेल, त्यावर दावा नाही आणि विश्वासाने ते स्वीकारा. तुमचा देवावर विश्वास असल्यास तू माझा सांगाती टाईप करा. देव म्हणतो, तू माझे बाळ आहेस आणि मी तुला माझ्या अस्तित्वात आणले आहे. मी रोग आणि दुःखापासून मुक्त आहे आणि तू माझ्यामध्ये आहेस. मृत्यूचा तुमच्यावर अधिकार नाही. माझ्या वचनामध्ये कोणतीही कमतरता नाही. मी तुम्हाला वचन दिलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी फक्त एक परिपूर्ण पुरवठा आहे. मी या क्षणी तुम्ही असलेल्या मंदिरात, घरात, तुम्ही जिथे आहात तिथे येईल आणि तुमचे प्रेम अशा आनंद दुःखामध्ये बदलेल. त्या सर्वांना मी बाहेर फेकून देईल. तुम्हाला बचावात्मक स्थितीत ठेवताना आयुष्याने तुम्हाला मौल्यवान धडे शिकवले आहेत, ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला कळावे अशी माझी इच्छा आहे, म्हणून उभे राहा आणि जोपर्यंत तुम्ही तुमच्या परिस्थितीत स्वर्ग प्रकट करत नाहीत तोपर्यंत सक्रिय राहा. तुमच्या हृदयातील वेदना, त्रास, ओझर मला समजतं. दीर्घ श्वास घ्या आणि माझ्यामध्ये आराम मिळवा. मी तुम्हाला सांत्वन देण्यासाठी आणि तुमच्या जीवनात परिपूर्णपणे पराभूत झालेल्या शत्रूच्या अंधारापासून अस्पर्शी असलेल्या माझ्यातील नवीन क्षेत्रांमध्ये तुम्हाला वाचवण्यासाठी येथे आलो आहे. माझ्या दयाळूपणाने सखोल कृपेत जा. आज ज्यांच्याकडून तुम्हाला कृपा हवी आहे त्यांच्याशी मी तुम्हाला अनुग्रह देत आहे. स्वर्गीय न्यायाचा तराजू तुमच्या बाजूने झुकत आहे.
तुमच्यासाठी जे काही उरले आहे ते म्हणजे जेव्हा संक्रमण होते तेव्हा आनंद करणे, तुम्हाला त्रास आणि निराशेतून बाहेर काढणे आणि माझ्या राज्यात भरती आणि आशीर्वाद मिळवणे. सहमत असाल तर होय, मी स्वामी संदेशाशी सहमत आहे. स्वामी आई ग्रेट आहे. स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं टाईप करा. देव म्हणतो, माझ्या बाळा, माझ्या दृष्टीने तू नीतिमान आहेस. हे तुझ्या आत खोलवर जाण्याची वेळ आली आहे. तुमची चुकी नाही, तुमचे हृदय फक्त तुमच्या अपयशाचा आणि अवज्ञाचा इतिहास लक्षात ठेवते. पण मी त्या गोष्टी तुमच्यापासून पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत दूर केल्या आहेत. देव घोषित करतो, जर मी तुमच्या आज्ञाभंगाचा शोध घेतला तर मला ते सापडणार नाही, कारण मी ते प माझ्या पुस्तकातून मिटवले आहे. तुम्ही तुमच्या रेकॉर्डमधून तुमचे अपयश आणि अनैतिकता पुसून टाकली आहे का? असे केले असल्यास होय टाईप करा. काही लोकांनी क्षमा करण्यास नकार दिला तर काही फरक पडत नाही. मी काय विसरलो ते तुमच्या आजूबाजूच्या लोकांनी लक्षात ठेवायचे ठरवले आहे. तरीही काहीच फरक पडणार नाही, कारण ते तुमच्यासाठी काहीही बदल करू शकत नाहीत. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यास सक्षम झाला आहात, यशस्वी ठरला आहात, तर तुम्ही नक्कीच भाग्यवंत झाल्याशिवाय राहणार नाहीत. अजूनही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, आपलं हे भक्तिमय चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि माझा स्वामी आईवर पूर्ण विश्वास आहे असं टाईप करा आणि आपली उपस्थिती दर्शवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.